नवनाथ महाराजांचा विजय असो. तर आजपासून पितृपक्ष चालू झालेले आहे, त्याचा एक व्हिडिओ आता सध्याचा अपलोड झालेला आहे. तर आत्तापासून 15 दिवस गेल्या वर्षी मी 40 अध्याय 40 वेळा 40 दिवस वाचले होते. 40 अध्याय वाचून त्याचं गेल्या वर्षी मी ह्या दिवसात हे केलं होतं, उद्यापन केलं होतं, मोठं खूप जेवण वगैरे घातलेलं, बरेच लोक बोलवलेले होते. तर यावर्षी म्हणजे गेल्या वर्षीच हे पुस्तक आणलेलं आहे नवनाथांचं. मी हे नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे हा, यात 40 अध्याय आहेत पूर्ण. ते संस्कृतमध्ये पण आहेत आणि मराठीत आहेत. ते मी मराठीतले अध्याय वाचणार आहे, रोज 3 अध्याय करणार आहे. मग सर्व पितृ अमावस्येच्या आधी हे सगळं पुस्तक वाचून माझं पूर्ण व्हायला पाहिजे अशा हिशोबाने हे मी नवनाथांचं पुस्तक पूर्ण करणार आहे. रोजचे 3 दिसलं नाही तर ऐकायला तरी निदान यावं यूट्यूबवरचं, म्हणून हे बाकीचे लिहितात पण आपला आवाज हा शेवटी आपलाच आवाज. नवनाथांचा विजय असो. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय पहिला. श्री गणेशाला नमस्कार, श्री सरस्वतीला नमस्कार, श्री गुरु महाराजांना नमस्कार, नवनाथ सिद्धांना नमस्कार. भगवान श्रीकृष्णांचे द्वापार युगातील अवतार कार्य पूर्ण झाले होते. तत्पश्चात द्वापार युगाचा कालावधी संपत आला होता. लवकरच कलियुगाला प्रारंभ व्हायचा होता. अशा वेळी विष्णूंचा पूर्ण अवतार श्रीकृष्ण द्वारकेत सिंहासनावर बसले होते. जवळ भक्तराज उद्धव उत्तम आसनावर बसले होते. त्यावेळी यादवराजाच्या सभेत कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिंपलायन अविहोत्र ध्रुपील चमस करभांजन असे नवनारायण, जे नवनारायणांचे कार्य करतात म्हणून त्यांनाही नवनारायण म्हणतात, ते आले. नवनारायण आपल्या आल्यावर भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे मनपूर्वक स्वागत केले, त्यांची सत्कारपूर्ण पूजा केली, कुशल विचारले. नवनारायण आपल्याला का निमंत्रण केले म्हणून श्रीकृष्णाला हेतू विचारला. तेव्हा भगवान म्हणाले, मी लवकरच कलियुगात अवतार घेणार आहे आणि आपणही सर्वांनी अवतार कार्याच्या हेतूने परिपूर्तीसाठी माझ्याबरोबर अवतार घ्यावा. कोणी कधी कुठे कसे प्रकट व्हावे या संबंधित विचारले असता भगवंतांनी सांगितले की कवी ऋषींनी मच्छिंद्रनाथ होऊन जगत कल्याणाचे कार्य करावे, हरी ऋषींनी त्यांचा शिष्य व्हावे, अंतरिक्ष ऋषी जालंधर होतील तर प्रबुद्ध काणी नावाने त्यांचा शिष्य होतील, पिंपलायन चरपटीनाथ अभिहोत्र वटसिद्धीनाथ दुर्मिल भर्तरीनाथ करभाजन हा गहिनीनाथ होतील. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी ज्ञानदेव म्हणून अवतार घेईन. भगवान शंकर निवृत्तीनाथ होतील. ब्रह्मदेव सोपान योगमाया मुक्ताबाई उद्धव नामदेव कुजा जनाबाई हनुमंत रामदास वाल्मिकी तुलसीदास जांबुवंत नरहरी शुकदेव कबीर बलराम पुंडलिक याप्रमाणे आपण सर्वजण आपापले अवतार घेऊन या कलयुगात नवीन भक्ती संप्रदाय स्थापन करू, धर्मरक्षणाचे वाढवण्याचे धर्मकार्य करू. अशा प्रकारे भगवंतांचे बोलणे ऐकून सर्व ऋषी आनंदित होऊन मंदराचलावर गेले. शुकमुनी तिथे ध्यानस्थ होते. मग सर्व ऋषींनी जवळच्या निबिड गुहेमध्ये प्रवेश करून योग समाधी लावून आपापल्या जन्मवेळेची ते प्रतीक्षा करू लागले. कवी ऋषी ध्यानस्थ असताना त्यांना यमुना नदीतील एका मत्स्यनीने ब्रह्मतेज गिळले आहे असे दिसले. त्यांनी त्या तेजात जीवरूपी प्रवेश केला. एकदा शिवपार्वती कैलासावर बसले असताना पार्वतीने भगवान शिवाला ध्यानधारणा करण्याविषयी दीक्षा दिली.
द्यावी म्हणून विनंती केली. परंतु दीक्षा प्रदान करण्यासाठी जीवन निवांत जागा पाहिजे. त्यासाठी शिवपार्वती नंदीवर आरूढ होऊन त्रैलोक्यात हिंडले. शेवटी यमुना तीरावरील जागा त्यांना पसंत पडली. तेथे त्यांनी पार्वतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश दिला, बीज मंत्र सांगितला. प्रिय, मी तुला सांगितलेले ज्ञान समजले का? भगवान शंकरांच्या या प्रश्नाला पार्वतीने उत्तर देण्यापूर्वी जमिनीच्या पाण्यात ब्रह्मज्ञानाचा उपदेश ऐकत असलेला मत्स्यने हो हो कळाले असा उद्गार काढला. भगवान शंकरांनी मत्स्यकडे पाहिले, ओळखले. कवी नारायण मत्स्य उदरात अवतार कार्यासाठी प्रवेश केला आहे. ते आपण आले. कवी, तू ऐकलेस वा अनुभवही घेतलास? मत्स्यच्या उदरातून पुन्हा गर्भ बोलला. होय, सर्व भेद ब्रह्माचा प्रत्यय येत आहे. भगवान शिव म्हणाले, मच्छिंद्रनाथ, तू धन्य झालास. तुला दत्तांकडून उपदेश देवीन. पुढे काही कालांतराने मत्स्यने तो गर्भ अंड्यासहित वाळूत टाकला. मासे खाण्यासाठी आलेल्या बगळ्यांनी भक्षाच्या आशेने ते अंडे चोचीने फोडले. त्या अंड्यातील बालकाने रडून आकांत केला. त्या आवाजाने बगळे भिवून पळाले. त्यावेळी कामिक नावाचा कोळी तेथे आला. अंड्यात मनुष्याचे बालक रडते पाहून त्याने वात्सल्याने छातीशी उचलून घेतले. त्या क्षणी आकाशवाणी झाली, कामिका, हा कवी नारायण असून हा सिद्धपुरुष जगाचा तारक होईल. याचे पालन कर. तू व तुझ मच्छिंद्र नाव असे ठेवा. आकाशवाणी ऐकून कामिकाला आनंद झाला. त्याने बालक घरी नेऊन आपल्या पत्नी शारदत्वा हिच्या स्वाधीन केले. पोटी पुत्र नसलेल्याने खंत करीत असलेल्या शारद्वेतेला परमेश्वराने आपली दया देऊन हा पुत्र दिला असे वाटले. तिने त्या मच्छिंद्राला छातीशी धरले आणि तिला पाना फुटला. त्या 5 वर्षा मच्छिंद्र पित्याबरोबर नदीवर मासे पकडण्यासाठी गेला. पित्याने नदी जाळे टाकून बरेच मासे पकडले. तीरावर आणून टाकीत मच्छिंद्राला त्याच्याकडे लक्ष ठेवायला सांगितले. पाण्यातून काढलेले वाळूत तडपडणारे मासे पाहून मच्छिंद्राचे मन कळवळले व त्याने बरेचसे मासे पुन्हा पाण्यात सोडून त्यांना जीवनदान केले. पुन्हा मासे घेऊन येणाऱ्या कामिकाच्या लक्षात आले की मासे कमी कसे झाले. त्याने मच्छिंद्राला विचारले तर असता तो म्हणाला, आपण मासे पाण्यात पुन्हा सोडले. हे ऐकताच कामिका रागावला. त्याने रागाने मच्छिंद्राला मार दिला. तोंडाने अपशब्द बोलला. तो म्हणाला, मासे पाण्यात टाकले, आता काय खाशील? भीक मागायची आहे की काय? मच्छिंद्राने विचार केला, मासे खाण्यापेक्षा भीक मागितलेली बरी. अशा विचाराने मच्छिंद्र पित्याची पाठ वळताच उत्तर दिशेकडे धावत निघाला. पित्यापासून जास्तीत जास्त दूर जाता राहिला. थोडा वेळ थांबून विश्रांती घेत घेत पुन्हा धावत राहिला. अशा प्रकारे तो बद्रिका वनात गेला. तिथे निराहार राहून तप करायचे असा त्याने निश्चयाने तप करू लागला. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय दुसरा. भगवान शंकर श्री दत्तात्रय मंदराचलावर तसेच बद्रिका वनाचे निसर्ग लावण्य पाहत चालले होते. निबिड वनात त्यांना 17-18 वर्षाचा मच्छिंद्रनाथ ध्यानाचा दिसला. तपस्येने कृश झालेली त्याची अवस्था पाहून दुरूनच भगवान शंकर दत्तात्रय म्हणाले, तपाने क्षीण झालेल्या तरुणाला त्याच्या तपाचे उद्देश तुम्ही विचारा, मी इथेच थांबतो. श्री दत्तात्रय हळूहळू मच्छिंद्राजवळ गेले. त्याच्या भोवती दिव्य प्रकाश पडला. त्यांनी विचारले, तपस्वी तरुण मुला, तुला एवढे खडतर तपसाधना कशासाठी करतो आहेस? त्याचे शब्द कानी पडता मच्छिंद्राने परिश्रमपूर्वक डोळ्यांची पापण्या उघडल्या. दत्तात्रयांचे दर्शन होताच बसल्या जागी त्यांचे मानेने त्यांना अभिवादन केले. तो म्हणाला, गुरुदेव, देवा, 12 वर्षात मी येथे एकही मनुष्य दृष्टीस आला नाही. आपण दर्शन दिले ही आंबेचीच कृपा हो. आता आपण कृपा करून प्रसाद घेऊनच जावे, देऊनच जावे, असे म्हणून त्याने दत्तात्रय चरणावर स्वतःला झोकून दिले. आपल्या दिव्य बाहूने दत्तात्रयाने त्याला उचलून आलिंगन दिले. मी 12 वर्षे ईश्वर प्राप्तीसाठी तप केले आहे. आपण ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप असलेले सर्वज्ञ सर्व साक्षी देव आहात. कोणत्या अपराधाची शिक्षा म्हणून आपण माझी 12 वर्षे उपेक्षा केली, असे म्हणून मच्छिंद्र श्री दत्तात्रयांच्या चरणी लागला. श्री दत्तात्रयांनी त्याला आपल्या इच्छे मात्र सदृढ केले. त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याला उपदेश केला. त्यामुळे मच्छिंद्राची भेदबुद्धी माया नष्ट झाली. तो म्हणाला, गुरुदेव, मला सर्व एक परमचैतन्य दिसत आहे. श्री दत्तात्रय म्हणाले, या स्थितीचा तुला नित्य अनुभव मिळेल. आता भानावर ये. तुला भेटण्यासाठी भगवान शंकर आले आहेत. मच्छिंद्राला घेऊन दत्तात्रेय भगवान शंकरांजवळ आले. श्री शंकरांनी मच्छिंद्राला मस्तच्या पोटातील अवस्थेची स्मरण करून दिले. त्याला त्या सर्व सिद्धीचे सामर्थ्य द्यावे असे दत्तात्रयांनी सांगितले. दत्तात्रयांनी त्याला सर्व देवांचे वरदान, पंचमहाभूतांवर अधिकार, नाथ हे नाव, मच्छिंद्र हे स्वतःचे नाव, संप्रदायाची शृंगी आदी लक्षणे, कान विज्ञाचे संस्कार, परंपरा चालवण्याची शक्ती संक्रमित करण्याचे सामर्थ्य दिले. 6 महिन्यांनी ते निघून गेले. मच्छिंद्र तेथून दक्षिणेकडे निघाला. फिरत फिरत अंबेचे जागृत देवस्थान सप्तशृंगी येथे आला. अंबेचे स्तवन करताना संकटग्रस्त मानवाला उपयुक्त होईल असे दिव्य शास्त्र काव्य रूपाचे रचून ठेवले असे त्याला वाटले. परंतु त्यासाठी दैवत अनुकूल होण्यासाठी जगदंबेच्या साह्याची कृपेची गरज होती. म्हणून त्याने आंबा दर्शनासाठी 7 दिवसांचे अनुष्ठान मांडले. त्या 7 दिवसांनी आंबा प्रकट झाली. मच्छिंद्रनाथाचे मनोगत ओळखून तिने त्याला तुला हवे असलेले दिव्यशास्त्र म्हणजे शाबीर विद्या यासाठी प्राप्तीसाठी असलेले साधन तू कर, म्हणजे सर्व सिद्धी प्राप्त होतील. तू माझ्याबरोबर चल असे म्हटले. देवीने मच्छिंद्राला मार्तंड पर्वतावर नेऊन नागवली अश्व वृक्ष दाखविला. देवी बीजमंत्राचे हवन करताच मच्छिंद्राला तो वृक्ष दृश्य झाला. त्या वृक्षावर 52 वीर, 12 मातृका, सूर्य देवता, शस्त्रास्त्र देवता फांद्या फांद्यावर मुखपणे विराजमान झालेल्या होत्या. देवी म्हणाली, या सर्व मुख देवता तुला अनुकूल होतील, परंतु त्यासाठी तुला ब्रह्मगिरीला जावे लागेल. तिथे अंजन पर्वतामधून दक्षिणेकडे वाहणाऱ्या नदीच्या पात्रात तिच्या पावला एवढ्या आकाराची कुंडे आहे. त्या पांढरीच्या वेली हातात घेऊन एकेका कुंडात एक एक वेल टाकीत जा. परत येताना त्या टाकलेल्या वेली पहा. ज्या कुंडात ते वेल जिवंत राहिली असेल त्या कुंडात स्नान करून तेथील पाणी काच कुंडात बंद करून ते इथे ये. एक सांगते, कुंडात स्नान केल्यावर मूर्छा येईल, परंतु आदित्याच्या 12 नामांचा तू सतत जप कर, ज्यामुळे तू शुद्धीवर राहशील. काच कुंडात बंद करून आणले ते पाणी या वृक्षावर सतत सिंचन कर, त्यामुळे एक एक देवता प्रसन्न होतील, तुला वश होऊन ज्ञान देईल. न कंटाळता तू सर्व देवता प्रसन्न होईपर्यंत खेपा घालून वृक्षावर पाणी घालीत राहा, असे सांगून देवी स्वस्थानी गेली. देवीच्या सांगण्यावर मच्छिंद्र पांढऱ्या वेली घेऊन निघाला. की एका कुंडात वेली टाकत गेला. ज्या कुंडात वेल जिवंत राहिली त्या कुंडात स्नान केले.
त्या क्षणी त्याला मूर्छा आली, परंतु त्याने सूर्यनामाचा सूक्ष्म शरीराने जप केला. सूर्यनारायण प्रकट झाले. त्यांनी मच्छिंद्राला सावधान करून यशस्वी होण्याचा वर दिला. मग मच्छिंद्र काचकूट पाणी घेऊन मार्तंड पर्वतावर गेला. त्या दिव्य वृक्षावर सिंचन करता सूर्यदेव प्रसन्न झाले व स्मरण करतात मी येईल असे तिने आशीर्वाद दिले. अशा प्रकारे सतत 7 महिने मच्छिंद्र त्या 100 कुंडांची प्रदक्षिणा करीत राहिला. त्यामुळे वृक्षावरील सर्व देवता प्रसन्न झाल्या. त्यांनी मच्छिंद्राला विद्या दिली. त्यानुसार त्याने शाबीर विद्या नावाचा मोठा काव्यरूपी ग्रंथ रचला. त्यांची इच्छा पूर्ण झाली. तो तीर्थयात्रेला निघाला. फिरता फिरता वंग देशात आला. एका गावात भिक्षा मागण्यासाठी अलक निरंजन म्हणून एका घरासमोर उभा राहिला. त्या घरातील गृहिणी सरस्वती भिक्षा वाढवण्यासाठी बाहेर आली. तिच्या दुःखी चेहरा पाहून मच्छिंद्राने दुःखाचे कारण विचारताच भरल्या डोळ्याने तिने आपण निपुत्रिक असल्याचे सांगितले. त्यावर माझ्याकडे उपाय आहे असे म्हणून त्याने भस्म अंगारा देत तिला म्हटले, माई, देवाची प्रार्थना कर, हे भस्म अंगारा खा, वर पाणी प्या, हरिनावाचा स्वर्गीय ऋषी तुमच्या पोटी जन्माला येईल. 12 वर्षांनी मी त्याला विद्यार्जनासाठी घेऊन जाईन. सरस्वतीला आनंद झाला. त्या आनंदाच्या भरात तिने शेजारणीला घटना सांगितली. ते ऐकून शेजाऱ्याने म्हणाले, अहो, अंगारा खाऊन का कुठे मुले होतात? हे भिक्षा मागणारे साधू ढोंगी लबाड असतात. ते तुझ्या काहीतरी घात करतील, त्यांच्या नादी लागू नको. हे ऐकून सरस्वती घाबरली. तिने मच्छिंद्रनाथांनी दिलेला अंगारा गायीचे शेण राख टाकण्यासाठी केलेल्या खड्डा टाकून दिले आणि थोड्याच दिवसात तिला सर्व घटनांचा विसर पडला. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय 3. मच्छिंद्रनाथ पूर्वी समुद्राच्या किनाऱ्याजवळ वरून सरळ सर्व तीर्थे पाहत रामेश्वरास गेले. तेथे रामाचा सेतू पाहिला. समुद्र स्नान करीत असताना पाऊस पडू लागला. मच्छिंद्रनाथाने पाहिले की एक वानर पडणाऱ्या पावसात दगड रचून घर बांधण्याची खटापट करीत आहेत. मच्छिंद्रनाथ उपवास करीत त्याला म्हणाले, पाऊस पडत असताना निवाऱ्यासाठी घर बांधणे म्हणजे तहान लागल्यावर विहीर खोदण्यासारखे आहे. यावर वानररूपी मारुती म्हणाले, आपण ज्ञानी चतुर साधू दिसता. आपले नाव काय? आपण यावर जती यती असून आपले नाव साधू मच्छिंद्र आहे असे ते म्हणाले. आपल्या जवळ योग शक्ती आहे. यावर वानररूपी हनुमंतांनी त्याला आपल्या योग शक्तीचे सामर्थ्य दाखवा म्हणून मच्छिंद्रनाथांना आव्हान दिले. मच्छिंद्रनाथांनी ते मान्य केले. हनुमंत पर्वतापलीकडे गेला व त्याने प्रचंड रूप धारण केले. पर्वत उचलून तो मच्छिंद्रनाथांवर फेकू लागला. हे पाहून मच्छिंद्रनाथ वानराचे खरे स्वरूप कळले. त्याने भस्माची चिमूट हातात धरून हनुमंताच्या दिशेने फेकले व तो स्थिर हो, स्थिर हो असे म्हटले. त्याबरोबर पर्वत स्थिर झाला. संतापलेल्या हा मारुतीने हातात पर्वत धरून उड्डाण करून मच्छिंद्रावर टाकण्याचा साठी आणला असताना मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण मंत्र जपून समुद्रातील पाणी त्याच्याकडे फेकले. त्याबरोबर डोंगर हातात धरलेल्या अवस्थेत मारुती स्थिर झाला. त्याला हालचाल करता येईना. प्राण कासावीस झाले. हे पाहून मारुतीचे पिता वायुदेव मच्छिंद्रनाथाला शरण आले. ते मारुतीची मुक्तता करण्याची विनंती करू लागले. मच्छिंद्रनाथांनी मारुतीला मुक्त केले. गुरुभक्ती ईश्वर शक्तीमुळे प्राप्त झालेल्या सामर्थ्याची प्रशंसा करीत वायुदेव व मारुती दोघांनी मच्छिंद्रनाथाकडे मैत्रीचा हात मागितला. मच्छिंद्रनाथांनी या दोघांकडे सहाय्य करण्याचे वाचन घेतले व मार्तंड पर्वतावर शाबीरविद्येच्या प्राप्तीसाठी मी प्रयत्न करीत असताना मदत केली आणि तिथे मात्र माझ्या विरुद्ध युद्ध का केले असा प्रश्न केला. मच्छिंद्रनाथाच्या शंकेला उत्तर देत मारुती म्हणाला, मी तुझी बलपरीक्षा घेतली, त्यापेक्षा माझे वेगळे काम आहे, त्यामध्ये तू मला मदत करशील का? त्यामुळे माझ्या मनावरचे ओझे कमी होईल. मच्छिंद्रनाथाने मारुतीला मदत करण्याचे मान्य केले. मारुती म्हणाला, प्रभू रामचंद्रांनी रावण व राक्षसांचा नाश केला तेव्हा वनवासाचा काळ संपला. राम प्रभू सीतामाई लक्ष्मण पुष्पक विमानातून बसून अयोध्येला निघाले. त्यांच्याबरोबर मीही होतो. माझ्या सेवेमुळे सीतामाई माझ्यावर फारच प्रसन्न होत्या. त्यांच्या मनात मला घर बांधून द्यावे व माझा विवाह करून द्यावा असे होते. त्यासाठी त्यांनी माझ्याकडून वचन घेतले की त्यांचे म्हणणे मी ऐकावे व मान्य करावे. मला या गोष्टीची कल्पना नसल्याने मी होकार दिला. तेव्हा त्यांनी मला विवाह करावा असे सांगितले. मी त्वरित प्रभू रामचंद्रांकडे गेलो व त्यांनी माझी व्यथा सांगितली. ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नकोस. प्रत्येक युगाच्या चौकटीत जन्म घेऊन ठरलेले लोक कल्याणाचे कार्य आपल्याला करायचे आहे. आतापर्यंत 98 राम अवतार व 98 हनुमान अवतार झाले आहेत. मी 99वा राम अवतार व तूही 99वा मारुती अवतार. याप्रमाणे रावण सुद्धा 99वा होता. आता सर्व राक्षस नष्ट झाले आहेत. या संहाराला तूही कारण आहे. त्या राक्षस स्त्रियांनी आता कुठे जावे याकरिता तू त्यांच्या राज्यात जा आणि विवाह कर. मी म्हणालो, प्रभू, मी ब्रह्मचारी असताना तुम्ही मला स्त्री संघाचे पाप का करायला लावता? प्रभू म्हणाले, हनुमंता, तू तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. नुसत्या भूकाराने तेथील स्त्रिया गर्भ होतील, त्यांना पुत्र प्राप्ती होईल. त्यामुळे तुझे ब्रह्मचर्य भंग होणार नाही, तुला कसलेही पातक लागणार नाही. तरीही माझे मन तयार होईना. प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांनी आग्रहपूर्वक मला पाठविले. डोंगराने वेढलेले ते स्त्रीराज्य होते. तेथे मेनका नावाची राणी होती. माझा भूमिकारण तेथील इतर स्त्रियांना गर्भ राहिले, परंतु सर्वांना स्त्री संतती झाली, परंतु पुरुष संतती झाली नाही. मेनका राणीने माझ्याशी प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला, परंतु जन्मापासून अचल अभेद्य सुवर्ण कोपीन धारण केल्याला मी तिची इच्छा कशी पूर्ण करणार? तेव्हा तिला मी म्हटले, उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कवी नारायण मच्छिंद्रनाथ म्हणून अवतार घेतील. ते अत्यंत सामर्थ्यवान योग्य असतील. ते इथे येतील आणि तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला जे वचन दिले आहे ते तू पूर्ण कर. मारुतीचे बोलणे ऐकला मच्छिंद्रनाथ म्हणाले, मारुती, मला तू भलत्या संकटात अडकू नकोस. ब्रह्मदेव, नारद, इंद्र, रावण, शंकर, विश्वामित्र यांची स्त्रियांच्या आसक्तीमुळे काय दशा झाली आहे ती मला माहीत आहे. तेव्हा तू हे काम करायला मला सांगू नकोस. परंतु मारुतीने मच्छिंद्रनाथांचे कोणतेही समर्थन ऐकून घेतले नाही. तो म्हणाला, हे काम करून तुला माझी मेनकेला दिलेल्या वचनातून मुक्तता करावी लागेल. तुझ्यापासून तिला मीननाथ नावाचा मुलगा होणार आहे. तो उपचरी वसूचा अवतार असेल. मच्छिंद्रनाथाने मारुतीशी पुष्कळ वाद केला, परंतु मारुतीने त्यांच्याकडून होकार मिळवला. परंतु प्रथम मी सर्व तीर्थयात्रा करून येतो, मगच तुझे कार्य करण्यासाठी स्त्री राज्यात जातो, अशी तात्पुरती मुक्तता करून मच्छिंद्रनाथ घेतली.
व तो तीर्थयात्रेच्या प्रवासासाठी निघून गेला. अध्याय तिसरा. उद्या चौथा, पाचवा, सहावा अध्याय वाचन होणार आहे. आता इथून पुढे हे 40 अध्याय पूर्ण होईपर्यंत सतत नवनाथांचे पारायण करणार आहे मी. आजपासून पारायणास सुरुवात झालेली आहे. मी वाचते, निदान तुम्ही ऐका.